नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
सध्या सोशल मीडियावर फ्रेंडशिप डे निमित्त एक स्टोरी व्हायरल होत आहे. तरुणीनं लहानपणी शाळेत ज्याच्याशी भांडण झालं, ज्याला रडवलं आणि जो कधी शाळेत बोलला नाही त्याच्याशी चक्क लग्न झाल्याचं सांगितलंय. काय आहे हा प्रकार, तर जाणून घेऊया. दिनांक 3 ऑगस्ट रोजी रविवारी फ्रेंडशिप डे जगभरात साजरा केला गेला. या निमित्त मित्रांच्या कटुगोड आठवणी शेअर करत सेलिब्रेशन देखील केलं गेलं. मित्रांचे फोटो अनेकांनी शेअर केले, काहींनी मित्रांसोबतच्या आठवणींना उजाळा दिला. आता सोशल मीडियावर फ्रेंडशिप डे निमित्त एक स्टोरी व्हायरल होत आहे. तरुणीनं लहानपणी शाळेत ज्याच्याशी भांडण झालं, ज्याला रडवलं आणि तो कधीच शाळेत बोलला सुद्धा नाही, त्याच्याशी चक्क तिने लग्न केल्याचं सांगितलंय. तिने काही फोटोही देखील शेअर केलाय. एका शाळेत असून जेवणावेळी झालेल्या वादामुळे दोघेही कधीच बोललेले नाही. 15 वर्षांचा काळमध्ये लोटला. त्यानंतर जीवनसाथी ॲपवर दोघे एकमेकांना पुन्हा भेटले. त्यावेळी तरुणाने केलेला मेसेज काय होता हे सुद्धा तरुणीने सांगितलं. त्यांच्या शाळेपासूनच्या लग्नापर्यंतचा या प्रवासाची स्टोरी आता व्हायरल झाली आहे. तरुणीने पोस्टमध्ये म्हटलं आहे की, मी अशा तरुणासोबत लग्न केलंय ज्याला मला शाळेत असताना तिरस्कार होता. मी अशी मुलगी होती जिला मुलांसोबत मैत्री करायची नव्हती. एका लाजणाऱ्या मुलानं जेवणाच्या वेळेत माझ्याशी डब्बा शेअर करण्याचा प्रयत्न केला, पण चुकून माझ्याकडून पोकेमॉन टिफिन बॉक्स फोडला गेला. तिने पुढे सांगितले की, मला वाटतं की मी त्याला जवळपास रडवलंच होतं. त्या दिवसापासून मी त्याच्याशी कधीच बोलले नाही. मध्यंतरी 15 वर्षे गेली. अचानक तो माझ्यासमोर आला आणि तेही जीवनसाथीवर. त्याचा पहिला मेसेज होता की तू माझ्यासाठी नवा टिफिन बॉक्स घेशील का? शाळेतल्या न बोलणाऱ्या मित्राशी आता सुरळीत संसार सुरू असतानाच सांगताना तिने म्हटलं की, आमची शाळेत असताना मैत्री तर झाली नाही, पण आमचं लग्न मात्र नक्की झालं. हॅपी फ्रेंडशिप डे पतिदेव. वृत्तसंकलन विभाग, S Marathi news, Nashik.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.